सात जन्मीचे सात फेरे भाग 4. राहुल गाडीवरचा कंट्रोल सावरत ब्रेक मारतो. गाडीच्या काकांचा कर असा आवाज येतो. ठीक आहे तू? दोन क्षण राहुल स्वतःला सावरत चिऊला विचारतो. हो, मी ठीक आहे. तुम्हाला नाही ना लागलं काही? चिऊ विचारते. नाही, पण तू आता गाडीतच बस, अजिबात बाहेर येऊ नकोस. याला तर आता बघतोच, असं म्हणत राहुल गाडीतून रागात उतरतो. काय रे भाई, तुला गाडी नाही का चालवता येत? राहुल रागात. अरे सॉरी, थोडा स्पीडमध्ये होतो मी. समोरचा मुलगा म्हणतो. सॉरी काय सॉरी, काही झालं असतं म्हणजे? आणि हा हायवे आहे, निदान इथे तरी गाडी कशी चालवावी हे कळायला नको का? राहुल ओरडतच म्हणतो. ओय, बोललो ना सॉरी, आणि तू मला नको शिकवूस गाडी कशी चालवायची ते. तसा पण काही झालं तर नाही ना? तो मुलगा उडवाउडवीची उत्तर देतो. झालं नाही म्हणजे? व्हायला पाहिजे होतं का? आणि माझ्या गाडीचं एवढं नुकसान झालं त्याचं काय? राहुल म्हणतो. ओय निघ चल, जास्त नाटक नको करूस. तो राहुलला धक्का मारत म्हणतो. ओय, तू हात कसा लावलास? तुझ्या बापाचं प्रॉपर्टी वाटली आहे का? गाडीतून उतरलेली चिऊ पुढे येत म्हणते. एवढ्या मेहनतीने केलेली इस्त्री खराब केलीस, काही अकलेचा भाग आहे की नाही तुला? चिऊ रागात म्हणते. तिच्या या वाक्यावर हसाव की रडाव असं झालेलं राहुलला. ओ मॅडम, सॉरी बोललोय मी अगोदरच. तसं पण तुमची गाडी मध्ये आली त्यात आपला काही दोष नाही. मासूम असल्याचा खोटा आवडत आणत तो मुलगा म्हणतो. तसं पुढच्या क्षणी त्याच्या गालावर त्याला एक जबरदस्त चपराक मिळते. चिऊने कानाखाली मारल्यामुळे तो मुलगा तिच्या अंगावर धावून जातो. तेच क्षणाचाही विलंब न होता त्याला दुसरी एक चपराक मिळते. फक्त फरक एवढाच असतो की या वेळचा प्रसाद राहुलकडून मिळालेला असतो. तेवढ्यातच वेळात तिथे आजूबाजूला काही लोकही जमा झालेली असतात. तो त्या दोघांची माफी मागतो आणि सर्व प्रकरण संपवत दोघेही तिथून घरच्या प्रवासाला लागतात. तसं मला एक कळत नाहीये सावी, तू का मारलीस त्याच्या कानाखाली? राहुल हसत हसत विचारतो. का म्हणजे? माझ्या नवऱ्याला धक्का दिला त्याने आणि मी बघत बसू का? तसं माझी एंट्री जरा उशिराच झाली, नाही तर त्याला अजून नीट समजावलं असतं. चिऊ म्हणते. ओ हो, इतर वेळी असं काही झालं की घाबरून गप्प बसणारी आज भारी हिंमत झाली वाटतं. राहुल म्हणतो. हो मग, हे बघा, दोन व्यक्तीचा इन्सल्ट मी कधीच सहन करू शकत नाही. चिऊ म्हणते. अच्छा, एक मी आहे आणि मग दुसरं कोण? राहुल चिऊला चिडवत म्हणतो. दुसरं तू आहेस ना, आणि पहिले बाबा. चिऊ म्हणते.
पण तसंही तू नसती दिलीस तर मी देणारच होतो की त्याला. कारण मला माहिती होतं की हा त्याची चूक कबूल करणार नाही. पण यार गाडीचं नुकसान झालं गं. आपली गाडी असती तर काय नाही, पण काकांची आहे गं ही. राहुल म्हणतो, हो मग काय झालं, मुद्दाम केलं का आपण हे? आणि तसंही आपण देऊ की रिपेअरी करून सर्व. चिऊ म्हणते, हो गं, तसं काका काही बोलणार नाहीत, पण तरीही. राहुल म्हणतो, नका एवढा विचार करू. तसं मी काय म्हणते, आपणच गाडी घेतली तर? चिऊ म्हणते, नो वे. हे बघ, लग्नातच एवढा खर्च झालाय आणि आता लगेच गाडी घेणं not possible dear, sorry हां. तुला काय वाटतं असेल, लग्ना अगोदर तू एवढी लाडात वाढलीस, गाडीत फिरलीस नेहमी आणि मी. राहुल म्हणतो, हां मग काय झालं? आणि तू काय तू, सॉरी म्हणजे तुम्ही, मी विसरूनच जाते आपलं लग्न झालंय ते. चिऊ म्हणते, तुला हवं तर तू मला आधी सारखं नावाने पण हाक मारू शकतेस हां. राहुल म्हणतो, नाही नकोच, ते काय आहे मग माझंच कन्फ्युजन होणार. उगाच घरातल्या कोणासमोर बोलले आणि कोणाला नाही आवडलं मग नकोच बाबा. आणि तसंही मला काही प्रॉब्लेम नाही आहे. बघा, मेन मुद्दा राहिलाच. आपलं काय ठरलेलं की दोघांनी एकमेकांना समजून घ्यायचं आणि मी खूप खुश आहे कारण तुम्ही माझ्यासोबत आहात. मग बाकी काय हळूहळू मिळूनच आपण सर्व. चिऊ म्हणते. गप्पा गोष्टीमध्ये पुढचा प्रवास कधी संपतो दोघांनाही कळत नाही. घरी पोहोचल्यावर गाडीची अशी अवस्था पाहून सुरुवातीला राहुलचे बाबा आणि काळजीत पडतात, पण दोन्ही मुले सुखरूप आहेत हे पाहून त्यांची चिंता दूर होते. थोडा वेळ केलेली मज्जामस्ती सांगण्यात जातो. राहुल तर एवढा थकलेला असतो की तो न जेवताच झोपी जातो. चिऊ कपडे चेंज करून किचनमध्ये जाते. तेच तिला राहुलची आई आराम करायला सांगते. इतकं समजून घेणारी सासू भेटलीये हे पाहून चिऊला फार छान वाटतं. ती त्यांना थोडी हेल्प करून झोपायला बेडरूममध्ये जाते. राहुल गाढ झोपी गेलेला असतो. त्याच्या बाजूला पडत ती त्याच्याकडे पाहत विचारात हरवून जाते. मला तर विश्वासच बसत नाहीये की आपलं लग्न झालं. किती प्रॉब्लेम्स आले होते. मी तर शेवटी होप्स पण सोडले होते, पण तुमच्यामुळे सर्व होऊ शकलं. मला नेहमी वाटायचं मला चार गोष्टी कमी मिळाल्या तरी चालतील, पण आपण दोघे वेगळे नको व्हायला. बस आता काही करून आपण साबित करून दाखवायचंच की आपण एकमेकांसाठी योग्य आहोत ते.
चिऊ ओले झालेले डोळे पुसत हळूच राहुलच्या कुशीत शिरते आणि थोड्याच वेळात तीही झोपी जाते. सकाळच्या 6 वाजता अलाराम वाजू लागतो, पण आपल्या चिऊ मॅडम डाराडूर झालेल्या असतात. अलाराम वाजून वाजून दमतो बिचारा आणि शांत होतो की लगेच 6:10चा अलाराम, मग 6:15 आणि मग 6:20. कसंबिसं राहुल डोळे चोळत उठतो आणि पुन्हा एकदा अलाराम ऑफ करतो. काय गं सावी, तुला उठायचं नसतं तर एवढे अलाराम का लावून ठेवतेस? उगाच मला उठून बंद करावे लागतात ते. राहुल म्हणतो. 5 मिनिटं, फक्त 5 मिनिट. चिऊ झोपेतच म्हणते. तेच 6:25चा अलाराम पुन्हा होतो आणि चिऊ खडबडून उठते. बाप रे, माझ्या लक्षातच नाही आलं. अहो तुम्ही का नाही मला उठवलत? चिऊ मोबाईलमधला अलाराम बंद करत म्हणते. देवा, तो अलाराम नाही उठवू शकला तुला तर मी काय उठवू? तसं उद्यापासून तुला कितीला उठायचं असेल ते तू मला सांग बाई. मी तुला उठवून परत झोपवेन हवं तर, पण हे 5-5 मिनिटाचे अलाराम नको लावूस. राहुल म्हणतो, हो बाबा, तुमचीच मज्जा आहे, झोपा आता. पण मला उठावंच लागेल. चिऊ म्हणते, तू पण नको उठूस, ये इकडे. चिऊला मिठीत घेत राहुल म्हणतो, अहो सोडा मला, एक तर आई उठल्या पण असतील आणि माझी अजून आंघोळ नाही झालीये, काय विचार करतील त्या? चिऊ म्हणते, काय नाही विचार करणार, तू गप्प बस जरा आता. चिऊला आणखीन आवळत राहुल म्हणतो, अहो सोडा, मला आवरायचं आहे सर्व. तसंही मला फार काही माहिती नाहीये. चिऊ स्वतःला त्याच्या मिठीतून सोडवत म्हणते, मी सांगतो ना बघ, बाबांना बिना साखरेचा चहा, मला आणि आईला नॉर्मल काहीतरी नाश्ता बनव. आणि हो, मला 9 वाजता जायचं आहे आज, सो मला 7 वाजता उठवायला ये. राहुल म्हणतो, लाडात नका येऊ हां, जसं काही याआधी कोणी उठवायला यायचं तुम्हाला. चिऊ म्हणते, हो गं येडू, माझं मीच उठायचो, पण आता माझी बायको आली आहे ना, मग थोडे लाड नको का करून घ्यायला? राहुल म्हणतो, काही लाड वगैरे नाहीत, तुमचं तुम्हीच उठा. असं म्हणत चिऊ फ्रेश व्हायला जाते. तिचं आवरून ती बाहेर येते. तिथे तिला राहुलची आई पूजा करताना दिसते. तसं चिऊ त्यांच्या जवळ जाऊन त्यांना मदत करू लागते. आई, नाश्त्याला काय बनवू? चिऊ विचारते. काहीही कर तुझ्या आवडीचं, पण फक्त मुन्ना म्हणजे राहुलच्या बाबांचा चहा दे आधी. राहुलची आई म्हणते, हो चालेल आई. असं म्हणून चिऊ किचनमध्ये येते.
चहा पावडर कुठे ठेवलीये बरं? हां, ही इथे भेटली. आणि ही साखर? आता खलबत्ता कुठे गेला बरं? चिऊचा सर्च मिशन सुरू होतो. प्रत्येक माणूस वेगळा असतो आणि स्त्री तर विचारूच नका. स्वतःच्या किचनमधलं सामान कुठे ठेवलंय हे ती झोपेत पण सांगू शकेल, पण तेच नवीन जागेत समोरच असलेल्या गोष्टीही भेटत नाही. असाच गोंधळ आपल्या चिऊ मॅडमचा उडालेला होता. त्यात घरी आईच्या आग्रहाखातीर कधी काही बनवलं असेल तरच, पण तरीही मॅडमचे पूर्ण प्रयत्न सुरू होते. मध्ये मध्ये तर तिला असं वाटत होतं प्रत्येक सामानाला आवाज देऊन बोलावं, म्हणजे त्याने हजर व्हायचं. म्हणजे हे शोधणं पुराण तरी कमी होईल. चहा तयार होतो. ती राहुलच्या आई-बाबांना चहा देते. राहुलच्या आईच्या आग्रहानुसार तीही त्यांच्यासोबत बसून चहा घेते. तेवढ्यात ती घड्याळाकडे पाहते तर 7:30 झालेले असतात. कामाच्या गडबडीत ती विसरूनच जाते की तिला राहुलने 7 वाजता उठवायला सांगितलेलं असतं. तसं ती लगेच बेडरूममध्ये जाते. अहो उठा, 7:30 वाजले की, मी विसरूनच गेले होते. राहुलच्या अंगावरचा ब्लँकेट ओढत चिऊ म्हणते. राहुल म्हणतो, काय? उठा, 7:30 झालेत. चिऊ राहुलच्या कानात ओरडतच म्हणते. किती वाजलेत? आणि काय गं, असं उठवतात का? राहुल म्हणतो, 7:30 वाजलेत, अजून कसं उठवू आता तुम्हाला? चिऊ म्हणते, 7:30? तुला सांगितलं होतं ना मी 7ला उठाव म्हणून. राहुल झोपेतच उठत म्हणतो, हो सॉरी, पण ते कामाच्या गडबडीत मी विसरूनच गेले बघा. चिऊ म्हणते, अच्छा मग आता तुला शिक्षा द्यावी लागणार ना? राहुल म्हणतो, कसली शिक्षा? चिऊ म्हणते, कसली म्हणजे? तू मिस्टेक केलीस ना, मग आता शिक्षा मिळणारच. हां चल मला किस दे. राहुल म्हणतो, काय? अजिबात नाही हां. चिऊ म्हणते, नको का? मग वेगळं सांगूया? नाही नाही, नका अजून विचार करू, हीच मंजूर आहे. चिऊ म्हणते. तसं राहुल लगेच त्याचा गाल पुढे करतो आणि चिऊ लाजत लाजत त्याच्या गालावर किस देते. ए असं नाही चालणार हा, नीट दे. राहुल ड्रामा करत म्हणतो. तसं चिऊ आणखी एक किस देते. ठीक होती बट तेवढी खास नव्हती. म्हणजे विचार करायची ॲक्टिंग करत राहुल म्हणतो, कट्टी. राहुलच्या हातावर फाईट देत चिऊ म्हणते, हा हा हा, अच्छा ठीक आहे, चल माफ केलं. असं म्हणत राहुल चिऊला हग करतो. राहुलला आवरायला सांगून चिऊ नाश्त्याची तयारी करायला जाते. काय बनवूया बरं? चिऊ चांगलं काही बनव हां, शेवटी इज्जतचा सवाल आहे बरं का. हां, कांदे पोहे करते, यांना पण आवडतात आणि मी केले होते 2 ते 3 वेळा घरी.
म्हणजे मला जमतीलच ना? चिऊचा स्वतःशीच संवाद सुरू होतो. मेनू फिक्स झाल्यावर चिऊ लगेचच कामाला लागते. किचनमध्ये पुन्हा एकदा शोध मिशन सुरू होतो. काय कुठे ठेवलंय नक्की या सर्वाचा अंदाज घेत चिऊचं काम सुरू होतं. सर्व पदार्थ कापून झाले की चिऊ गॅसवर पातेलं ठेवून त्यात तेल टाकते आणि दुरूनच शेंगदाणे त्यात टाकून छान भाजून देते. दुसरीकडे राहुल फ्रेश होऊन त्याचं आवरून घेतो. बायकोच्या हाताचा नाश्ता खायला मिळणार आज, तो तर फार खुश असतो. इकडे चिऊचं एक एक करत सर्व स्टेप्स होतात आणि फायनली कांदेपोहे तयार होतात. डिशमध्ये कांदेपोहे घेऊन त्यावर खोबऱ्याचा किस टाकून थोडंसं लिंबू पिळून ती डिश तयार करते. सावी, झाला का गं नाश्ता रेडी? राहुल बेडरूममधूनच आवाज देतो. हो हो आणते, चिऊ ट्रेमधली डिश हातात घेत म्हणते. चिऊ बेडरूममध्ये जाऊन राहुलच्या हातात डिश देते आणि त्याची रिॲक्शन बघायला बाजूला उभी राहते. राहुल डिशचं प्रेझेंटेशन पाहून फार खुश होतो. पण मेन तर टेस्ट आहे ना. तो एक चम्मच उचलून तोंडात ठेवतो आणि अनेक भाव त्याच्या चेहऱ्यावर उमटतात आणि तो लगेचच खोबऱ्याचा किस बाजूला सावरून पोहे चमच्याने उलटून पालटून पाहतो. काय हे? अगं पोहे केलेस की भात? राहुल म्हणतो. काय झालं? चांगले नाही झाले का? चिऊ विचारते. चांगले म्हणजे ठीक आहे गं, पण तुमच्याकडे पोहे असे असतात का? राहुल म्हणतो. नाही, पण ते काय झालं, भिजत नव्हते ठेवायचे, म्हणजे पटकन पाण्यातून काढायचे असतात ना, तर मी विसरलेच, तर ते जास्त भिजले आणि मग ते तेवढे फुकट कसे घालणार? चिऊ नाराज होत म्हणते. अगं तुला माहिती नव्हतं तर दुसरं काही बनवायचं होतं ना, किंवा आईला विचारायचं होतं. राहुल म्हणतो. माहिती होतं पण गडबड झाली. चिऊ म्हणते. अच्छा ठीक आहे, पण पुढच्या वेळी आईला विचारून कर, काही कळलं नसेल तर. राहुल म्हणतो. ठीक आहे. चिऊ नाराज होत म्हणते. आता काय झालं? तुला माहिती आहे मी उगाचच तुला खुश करायला खोटी तारीफ नाही करणार. आणि हो, माझ्या बायकोने केलेत पोहे, मग मी पूर्ण तर संपवणारच ना. राहुल चिऊला हसवत म्हणतो. पण अजून सासू सासरे बाकी होते ना. चिऊ घाबरत घाबरत त्यांनाही नाश्ता देते आणि पटकन किचनमध्ये येते. राहुल आणि त्याचे बाबा नाश्ता वगैरे आवरून त्यांच्या कामाला जातात. तेवढ्यात शेजारच्या कुंदा आत्या प्रसाद घेऊन येतात किचनमध्ये. वहिनी घे, हे बघ प्रसाद आणलाय, सकाळी गेले होते महादेवाच्या मंदिरात, तर बरं तुला तर देऊनच येते ना, आणि बरं तुझ्या सुनबाईला पण भेटून येते. तसं काय बनवलं बघू? बोलणं तर पूर्णच न होताच त्या पातेल्यावरचं झाकण काढून बघतात. हे काय, पोहे केल्यात की भात केलाय? असा बनवतात कधी? काय गं, तुला शिकवला नाही का तुझ्या आईनी? हा?
कुंदा आत्या अगदी ठसक्यातच म्हणते, ओ आईला नका बोलू हा माझ्या. माझी चूक आहे तर मला बोला ना, आईला काय बोलताय? चिव मनातल्या मनात म्हणते, अगं काय विचारलं मी, घुमशासारखी काय उभी आहेस? कुंदा आत्या गप्प उभ्या असलेल्या चिवकडे पाहत म्हणते, अहो जाऊ द्या ना ताई, नवीन आहे ती आणि तसं पण हळूहळू शिकेल ती. राहुलची आई म्हणते. तसं त्या दोघीही गप्पा मारत मारत बाहेर जातात. इकडे चिव फार हिरमुसते. ती बाकी काम आवरू लागते. ओट्यावरच्या भांड्यांचा सर्व पसारा आवरून ओटा अगदी लख्ख करते. ते होताच किचनचा झाडू मारून लादी पुसून घेते. हळूहळू सर्व आवरत ती हॉलमध्ये आवरायला जाते. तोपर्यंत कुंदा आत्या पण त्यांच्या घरी परत जातात. आई भाजी मोळत सोफ्यावर बसलेली असते. चिवचा नाराज चेहरा पाहून राहुलची आई तिला हाक मारतात आणि तिला शेजारी बसायला सांगतात. सावी, आत्या जे काही बोलल्या ना ते तू मनाला लावून नको घेऊस. त्यांचा स्वभावच तसा आहे आणि त्या सर्वांनाच बोलत असतात. ते काय आहे, त्यांच्या लग्नानंतर त्या काही सासरी फार राहिल्या नाहीत ना. एकच मुलगा त्यांना, त्याला घेऊन इकडे माहेरी निघून आल्या. बरीच वर्ष झाली त्या इथेच राहतात. राहुलच्या बाबांच्या काकांची मुलगी म्हणजे कुंदा आत्या शेजारीच राहतात. त्यामुळे त्यांचं सारखं येणं जाणं असतंच. राहुलची आई चिवला समजावत म्हणते, आई त्यांचं नाही वाईट वाटलं, बस ते पोहे करताना गडबड झाली. खरंच सॉरी आई, मी पुढच्या वेळी नीट करेल. चिव म्हणते, अगं ठीक आहे, तू नवीन आहेस ना, कामाची सवय नाहीये तुला, होतं असतं कधी कधी. आम्ही तर फार हसलोच पोहे खाताना. राहुलच्या बाबांना जुनी आठवण आली. अगं मी सुद्धा नवीन होते तेव्हा कधी कधी मीठच जास्त पडायचं, कधी अंदाजच चुकायचा. मी माझ्या आईबाबांची एकच मुलगी आणि आमचं कुटुंब पण छोटं होतं गं. लग्नानंतर इथे मात्र मोठं कुटुंब. मलाही सवय नव्हती कामाची, पण हळूहळू शिकले बघ. तुला पण होईल सवय. आणि काही वाटलंच तर मला विचार, मी सांगेन. घाबरायचं काय त्यात? राहुलची आई म्हणते. दोन क्षण चिव त्यांच्याकडे पाहतच राहते. आई, thank you so much. तुम्ही किती छान समजावून सांगता हो. मला तर वाटले सासू म्हणजे ते सिरियलमध्ये दाखवतात ना तशी असेल, नेहमी ओरडणारी, नाव ठेवणारी, पण तुम्ही किती छान आहात हो. चिव भारावून जात म्हणते. हां हां, हो का? पण हां, चूक केलीस तर हक्काने ओरडेन पण तुला हां. राहुलची आई चिवला म्हणते. राहुलच्या आईच्या गोड स्वभावाने चिवच्या मनातील सर्व ओझं हलकं होतं. त्या दोघीही बाकी काम आवरायला घेतात. दुपारच्या जेवणाची वेळ होते तेच कंपनीतून काम आवरून राहुल आणि त्याचे बाबा जेवण्यासाठी घरी येतात. जेवण मात्र चिवने सासूबाईंच्या निगराणीत अगदी व्यवस्थित केलेलं असतं.
सर्वजण आवडीने जेवतात आणि चिऊची तारीफही फार होते. कोण म्हणतंय माया फक्त जन्मदात्या आईकडूनच मिळते? आईचं प्रेम कोणत्याही रूपात मिळू शकतं, मग ती सासू असेल, नणंद असेल किंवा भावजय. गरज असते ती फक्त समोरच्याप्रती आपुलकीची असण्याची. राहुलची छोटी बहीण पूर्वा संध्याकाळी घरी येते. तिचं सासर जवळच असल्यामुळे तिचं येणं जाणं नेहमीच असतं. ती तिच्या नवऱ्यासोबत थोड्या वेळासाठी आलेली असते. पण आता जावईबापू आल्यावर त्यांना जेवणाशिवाय कोणी थोडी ना सोडणार होतं. चिऊची पुन्हा गडबड सुरू होते. पण यावेळी मात्र राहुलची आईच सर्व करत असतात. चिऊ त्या सांगतील तसं त्यांना मदत करत असते. घरात कोणी पाहुणे आलेत आणि शेजारच्यांना माहिती नाही होणार असं होतं का कधी? पूर्वा आली आहे म्हणून तिच्या चुलत काकू घरी तिला भेटायला येतात. चिऊ, राहुल आणि पूर्वा किचनच्या बाहेर बसले असतात. पूर्वा आणि राहुल गप्पा मारत असतात तर सावी तांदूळ निवडत असते. आली आगलावे काकू, पूर्वा हसत हसत राहुलला टाळी मारत म्हणते. सावी, या आगलावे काकू. हो का? पूर्वा पुन्हा हसत हसत म्हणते. तसं सावी पुढे जाऊन त्यांच्या पाया पडते. राहू दे, राहू दे. काकू चिऊला म्हणते. काय गं पूर्वे, कशी आहेस आणि अचानक आलीस? काकू विचारते. अगं आले होते थोडं इकडे मार्केटमध्ये, तर बरं येऊया सर्वांना भेटून म्हणून आले. चिऊ उठून आत जातच असते की त्यांचे शब्द तिच्या कानावर पडतात. काय रे मुन्ना, लय घाई झालेली तुला लग्नाची. जरा गोरी बिरी पोरगी बघायची ना. आता तू बघितलीच होती तर चार चौघात दाखवायची तरी कशी रे? काकू मुद्दाम टोमणा देत म्हणते. दाखवायला काय ती शोपीस नाही आहे का? आणि तसं पण मला मनाने सुंदर बायको हवी होती आणि सावी आहे तशी. तसंही काकाने केली ना गोरी बायको, तो किती खुश आहे. राहुल रागातच म्हणतो. बायको आल्यापासून जाम बोलायला लागलास रे तू. आणि तुझा काकूस कसला बेवडा आहे तो नुसता. काकू पण राहुलच्या वरचढ होऊन बोलते. तसं राहुल रागात तिथून निघून जातो आणि काकूही पूर्वासोबत गप्पा मारून जरा वेळ निघून जाते. जेवण तयार होतं तसं ताट लावली जातात. चिऊ एक एक करत सर्व ताट बाहेर आणते. राहुलची आईसुद्धा बाहेर येतात. कोण आलेलं गं मगाशी? आवाज आला मला, पण कामात होते तर विसरूनच गेले. राहुलची आई चिऊला विचारते. आई, ते आगलावे काकू. चिऊ बोलतच असते की पूर्वा आणि राहुल तिला थांबवतात. अगं आई, ते काकू आलेल्या, बंटीची मम्मी न, पूर्वा म्हणते. पूर्वा आणि राहुल तसं लगेचच चिऊला घेऊन जातात.
अगं सावी, आगलावे काकू काय बोलतेस? पूर्वा म्हणते, ते तुम्हीच म्हणलात ना मगाशी त्या आल्या तेव्हा आगलावे काकू आल्या. मग मला वाटलं त्यांचं सरनेम असेल आगलावे म्हणून. चिव म्हणते, अगं त्यांचं नाव नाही आहे आगलावे, आम्ही त्यांना चिडवतो त्या नावाने. राहुल हसत हसत म्हणतो, हो म्हणजे त्या नेहमी सर्वांना नाव ठेवत असतात ना, दुसऱ्यांच्या घरात जाऊन भांडण लावतात, म्हणून आम्ही त्यांना आगलावे काकू बोलतो. बट आईसमोर तरी ठीक आहे, कारण तिला माहिती आहे हे. पण बाबा होते समोर, त्यांनी ऐकलं असतं तर खूप ओरडले असते आम्हाला. पूर्वा म्हणते. तसं तिघेही हसू लागतात आणि लगेचच हात धुवून जेवायला बसतात. चिऊ आणि राहुलची आई त्यांना वाढत असते. पाहुण्यांचं जेवण होतं तसं त्या दोघीही जेवून घेतात. पूर्वा सर्वांचा निरोप घेऊन तिच्या घरी जाते. चिऊसुद्धा सर्व आवरून बेडरूममध्ये येते. अहो एक बोलू का? चिऊ म्हणते. हो बोल ना माय डार्लिंग. राहुल म्हणतो लाडात लाडात नका येऊ ना हा लगेच. ते मला मगाशी काकू आलेल्या ना त्या टॉपिकवर बोलायचं होतं. म्हणजे तुम्ही त्यांना उलट का बोलतात? चिऊ विचारते. अच्छा तर तू ऐकलंस सर्व तर. आणि का बोललो म्हणजे? तुला कोणीही काही बोलेल आणि मी काय ऐकून घेऊ का? राहुल म्हणतो, हो बरोबर आहे तुमचं, मलाही नाही आवडलं त्यांचं बोलणं. पण मग आपल्यात आणि त्यांच्यात फरक काय हो? त्या मोठ्या आहेत. चिऊ म्हणते, हो म्हणून मी काय गप्प बसू का? राहुल म्हणतो, गप्प नका बसू, पण उलट न बोलता पण उत्तर देता येतो ना. चिऊ म्हणते, ठीक आहे बाबा, नाही बोलणार परत उलट, खुश आता? राहुल म्हणतो, हो. चिऊ राहुलला मिठी मारत म्हणते, आता कोण लाडात येतोय बघा. राहुल चिऊला चिडवत म्हणतो. चिऊ गालातल्या गालात हसते. चिमणे तसं एक सांगू, मला काय वाटतं तू जॉब नाही ना ट्राय करत म्हणजे? बघ गावात या गोष्टी होतच राहतात. शेजारच्या बायका येणार, तुला काही बोलणार, तुला वाईट वाटणार, मग दिवसभर त्याचा विचार करत राहणार. त्यापेक्षा जरा बाहेर जाशील तर बिझी तरी राहशील आणि या गोष्टीत एवढं लक्ष नाही लागणार. तसंही तुझ्याकडे डिग्री तर आहेच की. राहुल म्हणतो, जॉब? आणि मग घर कोण सांभाळेल? चिऊ म्हणते, कोण म्हणजे तूच. का जॉब करणाऱ्या लेडीज घर नाहीस का सांभाळत? राहुल म्हणतो, हो पण आई बाबा हो म्हणतील का? चिऊ विचारते. का नाही, उलट आईला खुशीच होईल. तसंही तुला कुठे दिवसभर राहायचं बाहेर, मुलं शाळेत जातात, तसंही तर जायचंच ना. आपल्या गावापासून जरा एक अर्धा तासाच्या अंतरावर आहे एक स्कूल, इंग्लिश मीडियम, तिकडे बघ ना ट्राय करून. राहुल म्हणतो, इंग्लिश मीडियम? हां मला जमेल. चिऊ विचारते, का नाही? कॉलेजमधली टॉपर आहेस ना तू? तसंही लग्ना अगोदर इंग्लिश मीडियमच्या मुलांचे क्लासेस तर घ्यायचीस ना, मग ट्राय करायला काय हरकत आहे?
ठीक आहे, पण अगोदर तुम्ही तुमच्या आईबाबांशी बोला. माझे बाबा तर फार खुश होतील, चिऊ म्हणते. हो चालेल ना, उद्या सकाळी बोलतो मी त्यांच्यासोबत. चला झोपा आता, मला लवकर जायचं आहे हां उद्या. आणि हो, ते 5-5 मिनिटांचे ना अलाराम नको लावूस बाई, मी उठवेन तेव्हा तू लवकर तुला. आणि कांदे पोहे नको करूस उद्या प्लीज, राहुल म्हणतो. तसं दोघेही हसू लागतात. राहुल तिच्या कपाळावर किस करतो आणि पायाजवळचं ब्लँकेट दोघांच्या अंगावर ओढून घेतो. दिवसभर काम करून आज मात्र चिऊला लवकर झोप लागते आणि आपला हिरो तो तर झोपाळूच प्राणी आहे, तोही झोपी जातो. तर मग मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला तर प्लीज कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील भागात.